अनेक भागात रात्रीपासूनच पावसाची बॅटिंग सुरू आहे. सांताक्रूझमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलंय. पश्चिम द्रुतगती मार्गावर पावसामुळे वाहतुकीवर परिणाम झालाय, तर मध्य रेल्वेवरही पावसाचा परिणाम झालेला आहे. मुंबईच्या उपनगरातही पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. वसई, विरार, कल्याण, डोंबिवली परिसरात रात्रभर पाऊस पडतोय. नवी मुंबईतही पावसाचा जोर कायम आहे. सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मुंबई आणि परिसरातली वाहतूक संथ गतीने सुरू आहे. मुंबईतल्या शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत आहेत. जुई, सध्या किती पाऊस सुरू आहे आणि महापालिकेकडून कशा प्रकारची खबरदारी घेण्याचं काम सुरू आहे?
किरण, मी सध्या उभी आहे सायन इथल्या गांधी मार्केट परिसरामध्ये आणि तू माझ्या मागे पाहू शकतेस की रस्त्यावरती पाणी भरलेलं आहे, गुडघ्याभर पाणी भरलेलं आहे, वाहतूक ठप्प झालेली आहे. कारण का जो मुसळधार पाऊस रात्रभर पडला त्याचा परिणाम आता वाहतूक कोंडीवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. गाड्या जिथे होत्या तिथेच उभ्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये खरं तर जर आपण पाहतोय की ही जी बस आहे मोठी, त्या बसचं देखील अर्ध टायर आता पाण्यामध्ये गेलेला आहे आणि गांधी मार्केट हे आहे सायनचं, गुडघ्याभर पाण्यामध्ये लोक उभी आहेत. वाहतूक कोंडी आता पूर्ववत म्हणजे पुन्हा एकदा जशी होती सुरळीत करण्याचा प्रयत्न वाहतूक पोलीस विभागाकडून देखील केला जात आहे आणि काही नागरिक आपल्या पोरांना घेऊन शाळेत देखील निघाले होते, ते देखील आता इथे फसलेले आहेत आणि या संपूर्ण परिसरामध्ये वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. हा चेंबूरला जाण्याचा भाग आहे, चेंबूर सायन स्टेशनला, आणि या ब्रिजवर आता मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील आपल्याला आढळून आलेली आहे. त्यामुळे पावसाचा परिणाम आता वाहतूक कोंडीवरती सायन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. खरं तर रेल्वे वाहतूक देखील विस्कळीत झाली होती, मात्र रेल्वे वाहतूक आता हळूहळू पूर्ववत होत आहे. त्याचप्रमाणे वाहतूक कोंडी देखील पूर्ववत करण्याचा प्रयत्न वाहतूक विभागाकडून केला जात आहे. मात्र पाऊस पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. जर हा पाऊस असा सुरू राहिला तर मात्र हा पाऊस हे पाणी जे आहे ते वाढण्याची शक्यता आहे आणि मुंबईमध्ये सकल भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात पाणी साचण्याची शक्यता आढळून येईल. किरण.
अगदीच धन्यवाद जुई, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.